मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउज ब्राउझर ओपन करून घ्या आणि आपल्याला तेथे इन्कम टॅक्स असे सर्च करायचे. सर्च केल्याच्या नंतर पहिलीच साईट येते, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. तर आपल्याला खाली स्क्रॉल करायचे मित्रांनो. स्क्रॉल केल्याच्या नंतर लिंक आधार स्टेटस यावर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे थोडी साईट लोड घेईल आणि लोड घेतल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे डॅशबोर्ड दाखवेल. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला पॅन नंबर टाकायचे, नंतर आपले आधार नंबर टाकायचे. टाकून घेतल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्याला लिंक व्ह्यू आधार स्टेटस यावर क्लिक करायचे. हे केल्याच्या नंतर अशा प्रकारे जर आपले दाखवले तर आपले पॅन कार्ड आधारला नंबर लिंक आहे असेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागणार नाही. आणि जर इथे जर pan card Aadhaar not link जर असेल तर आपल्याला एक हजार रुपयाचा दंड लागेल आणि आपले पॅन कार्ड एक डिसेंबर एक जानेवारीच्या नंतर बंद पडेल.